नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नामदार भरतशेठ गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्त प्रधानमंत्री आणि रमाई आवास योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना धनादेश वाटप व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. पोलादपूर नगरपंचायतीच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार श्री भरतशेठ गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना आणि रमाई आवास योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना धनादेश वाटप करण्यात आले. तसेच शालेय आणि कनिष्ठ महाविद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या विशेष कार्यक्रमाला रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष श्री चंद्रकांतजी कळंबे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांच्यासोबतच पोलादपूर नगराध्यक्षा सौ शिल्पा दरेकर, उपनगराध्यक्ष प्रसाद इंगवले, अर्थ व नियोजन सभापती सौ अंकिता निकम, शिवसेना शहर प्रमुख सुरेश पवार, शिवसेना उपतालुका प्रमुख सतीश शिंदे, ज्येष्ठ व्यापारी दीपक शेठ, नगरसेवक नागेश पवार, विनायक दीक्षित, नगरसेविका स्नेहा मेहता, अस्मिता पवार, मृगया शहा, अभियंता निशांत अवसरमल, प्रशासकीय अधिकारी रुपेश जाधव व कर्मचारी वृंद उपस्थित होते. या कार्यक्रमात पोलादपूर शहरातील यशवंत English Medium School, Shankarrao Mahadik English Medium School येथील माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थी आणि विद्यामंदिर उच्च माध्यमिक विद्यालयातील कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखेतील प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. रमाई आवास योजनेअंतर्गत सहा लाभार्थ्यांना प्रत्येकी 75,000चा आणि प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत नऊ लाभार्थ्यांना प्रत्येकी 1 लाखाचा धनादेश नगरपंचायतीच्या माध्यमातून वितरित करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी माजी चंद्रकांतजी कळंबे आणि नगराध्यक्षा सौ शिल्पा दरेकर यांनी आपली मनोगते व्यक्त करत नागरिकांना शुभेच्छा दिल्या आणि सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून होत असलेल्या विकास कार्याचे कौतुक केले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी सिद्धेश पवारसह तृप्ती भोईर, पोलादपूर.
लवकर मंजूर झाला तर इथल्या नगरसेवकांना, इथल्या अधिकाऱ्यांना, इथल्या नगरसेवकांना अधिकार नाही. बरेचसे प्रश्न निर्माण होतात. एखाद्याला घराला परमिशन हवं असतं, एखाद्याला डबल घर बांधायचं असतं, तर त्याला टाउन प्लॅनिंगला त्याच्याप्रमाणे त्याला करावं लागतं. सगळ्या सोप्या गोष्टी इथल्या इथे व्हाव्या अशा प्रकारचा एक आम्ही पंचसूत्री एक आराखडा तयार केलेला आहे. भविष्यामध्ये फक्त आमची अडचण एकच झाली, नगरपंचायत आम्ही नवीन असल्यामुळे आपल्याला स्टाफ पुरेपूर मिळाला नाही. ही शोकांतिका परिस्थिती राहिलेली आहे. ती लवकरच मी कुठल्या परिस्थितीत माननीय मंत्री महोदयांशी मला मीटिंग सांगितलं, या महिन्यामध्ये तुमच्या वाढदिवसाची भेट आम्हाला नगरपंचायतीचा सीईओ आम्हाला या ठिकाणी हवा आहे.
आणि तो पेंडिंग आहे. कदाचित आज उद्या या 2 दिवसात ती ऑर्डर निघतील, कारण मधल्या काळात तो स्टे होता. सगळ्या प्रकारचं साहित्य आपल्याकडे आहे, परंतु स्टाफ नसल्यामुळं थोडेसे आपण थोडे कमी पडतोय. ती आमची जबाबदारी आहे. माननीय मंत्री महोदयाच्या वतीने सगळ्या नगरसेवकांची सगळी मागणी असते, तुम्हाला लवकरच परिपूर्ण स्टाफ, परिपूर्ण यंत्रणा या नगरपंचायतीला निर्माण करून दिली तर आपल्याकडे सगळं काय आहे. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे नगरविकास खातं आहे. येणाऱ्या काळामध्ये आमच्या कांचनताई नेहमी मला बोलतात, तुम्ही ज्येष्ठ व्यक्ती काय करणार, ही नदी सावित्री, पवित्र सावित्री नदी आहे. या नदीच्या कडेने जर व्यवस्थित आपण आता संरक्षण भिंती खालपर्यंत बांधतोय, वेळ आला तर सरई साईडला बांधून तो खालचा जो ब्रिज आहे त्या ब्रिजमुळे पाणी आतमध्ये येतो, तो ब्रिज नवीन उंच तयार करून या ठिकाणी एखादा झुलता पूल टाकून चांगल्या प्रकारचं गार्डन निर्माण केलं किंवा कारंज्या त्या तुम्ही टाकल्या, संध्याकाळची लोकं त्या ठिकाणी थांबू शकतात. हे आम्ही पहिल्या नगरपंचायत इलेक्शनला लोकांना दिलेले आश्वासन आहे. माझी विनंती तुम्हाला सगळ्या नगरसेवकांना आहे, शहर प्रमुख सगळ्यांना, जसं मी इथं म्हणतो, मी न बघता सांगतोय, त्या संख्येत तुम्हाला माहिती नाही, निवडून देताना आम्ही काय कमिटमेंट लोकांना केली त्या.